ज्यांना ऑनलाईन साक्षर करायचं आहे, त्यासाठी मला वाटतं या शाळेसाठी संगणक दिलेला आहेत ते आपले साहेब, माझ्या शिक्षण विभागातील सर्व सहकारी, त्याचप्रमाणे सुरक्षा विभागाचे पाटणकर सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, चंदन माने सर या ठिकाणी आहेत, सर्व CRC मधील CRC प्रमुख मुख्याध्यापक आणि बंधू भगिनी, मॅडमचे रक्ताचे नाते असणारे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, बंधू आणि भगिनी, मित्रमंडळ, त्यांचे सहकारी, या मॅडमच्या प्रेमापोटी या ठिकाणी आत्म्याचा आवाज परमात्म्याला पोहोचवणारा संदेश म्हणजे प्रार्थना. अशी प्रार्थना या ठिकाणी हे विद्यार्थी बोललेले आहेत. इतके आनंदी विद्यार्थी आहेत, खरोखर त्यांनी या मोहित केलेले आहेत. मॅडमच्या बाबतीत सांगायचं म्हणजे साधारणपणे 2016च्या दरम्यान मॅडमची ना आमची ओळख झाली. श्रेणीच्या संदर्भामध्ये आम्ही काम करत होतो. 62-63 शिक्षक आम्ही एकत्र होतो आणि बहीण प्रशासनामध्ये काम करत आहेत, तुम्ही काम हाती घ्या, तुम्हाला निश्चित यश येईल. तेव्हापासून आमची ओळख झाली आणि ओळख एवढी झाली की कोणतंही काम करायचं असेल तर मॅडम फोन करायचा. कधी कधी मला जर जेवायला घरी वाढलेलं असेल तर पत्नी मुलं जेवून घ्यायचे आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर माझा फोन संपल्यानंतर मी जेवण करत असायचो. खरं म्हणजे सरदार सरांनी सांगितलेलं आहे की मॅडम अतिशय उच्च शिक्षित आहेत, प्रशासन अधिकारी व्हायला पाहिजे होत्या. प्रस्ताविकामध्ये एक गोष्ट राहून गेली सांगायची की मॅडम सेवेमध्ये दाखल झाल्यापासून आणि आज त्यांचं पेमेंट आणि आमच्या प्रशासन अधिकाऱ्यांचं पेमेंट यामध्ये एक रुपयाचा सुद्धा फरक नाही. आमच्या माध्यमिकच्या मुख्याध्यापक आहेत, त्यांना पण या गोष्टीची माहीत आहे. मॅडमने खूप प्रयत्न केला, प्रयत्न करत ही पण एक खंतच आहे. आता आमची मुख्याध्यापकाचे सतत फोन करायचे, सर आपलं बघा ना, सर आपलं बघा. मॅडमला म्हटलं तुमचं.
सेवानिवृत्ती आलेले आहे. माझ्यापर्यंत होतं की नाही मला शंकाच आहे. खूप अडचणी आहेत, त्या अडचणीला तोंड देता देता मॅडम सेवानिवृत्त झाले. ही खरं म्हणजे त्या मैत्रिणी आमच्या वैद्य मॅडम होत्या, खूप धावपळ केली त्या माता माऊलींनी, परंतु मुख्याध्यापकाचं पद जानेवारी 31ला रिटायर झाले आणि दुसऱ्या दिवशी 1 फेब्रुवारीला 10 लोकांना मुख्याध्यापकाचं पद दिलं. त्यावेळेस सुद्धा मला इतकं दुःख वाटलं का तेवढं दुःख आजही माहेश्वरी मॅडमच्या बाबतीत मला वाटत आहे. कारण कोणतंही काम करायचं असेल तर चट्टोपाध्यायचं काम करा किंवा निवड श्रेणीचं काम करा, तुम्हाला अडचण आली तर आमच्या भगिनी मार्गदर्शनाने, मॅडमच्या अतिशय गोड स्वभावाने, मॅडमचे मला वाटतं 39 वर्ष सेवा झालेली. नाराज दिसलेले नाही, खूप मोठं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. मॅडमचं नाही केली पंढरी, नाही केली कधी, हीच माझी पंढरी.
वा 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 वा.
आता इथलं पंढरपूर आपलं आवरलेलं आहे आणि ह्या पंढरपूरमध्ये आता तुम्हाला दिवस घालवायचे आहेत. दिली त्याच्या डबल सेवा ह्या लेकरांसाठी उर्वरित भविष्यात आपण देवो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय.